नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलेलो आहोत व्हिडिओ अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जी जाहिरात निघालेली आहे बालविकास प्रकल्प अधिकारी नांदेड विभाग आणि लातूर विभाग यांच्याद्वारे. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत की किती पदे कुठं कुठं निघालेले आहेत आणि शैक्षणिक अर्हता का आहे, अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर कुठलाही उशीर न करता चला व्हिडिओला सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे मिळत राहील. तर मग चला सुरू करूया. तर सर्वात अगोदर आपण नांदेड विभागातर्फे जी जाहिरात आलेली आहे ते पाहून घेऊया. तर हे पहा मित्रांनो, नांदेड जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजेच कलेक्टर ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी की दिनांक 4/4/2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड या प्रकल्पाअंतर्गत रिक्त असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी मानधन तत्वावर नियुक्तीसाठी प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये नांदेड ग्रामीण आणि नांदेड शहरी या दोन्ही जागासाठी हे पद भरले जाणार आहेत. यामध्ये नांदेड ग्रामीणसाठी एकूण 23 पदे आहेत आणि नांदेड शहरीसाठी एकूण 30 पदे आहेत. तर ह्या पदासाठी तुम्ही जर नांदेडचे शहरी भागातील असाल किंवा नांदेड जिल्ह्याच्या ग्रामीण भागात असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. फक्त तुम्हाला काही निकष पूर्ण करावे लागतील, जसे की शैक्षणिक अर्हता इथं दिलेली आहे मित्रांनो. किमान 12वी उत्तीर्ण असायला राज्य शिक्षण मंडळ आणि समकक्ष यांच्यामार्फत, आणि त्यानंतर तुमच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. आणि यामध्ये वयाची अट ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो, जे की 18 ते 35 वर्ष हे दिनांक 8/4/2025 रोजी 18पेक्षा कमी व 35पेक्षा जास्त नसावे. विधवा उमेदवारांसाठी 40 वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्जासोबत वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC ग्राह्य धरले जाणार आहे किंवा सनद हे बंधनकारक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रची अटसुद्धा इथं लावण्यात आलेली आहे. तर विधवा आणि अनाथ मुलींसाठी सुद्धा इथं काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, आपण वाचून घेऊया. अर्जदार विधवा, अनाथ असल्यास त्यांना सुधारित गुणदान पद्धतीमध्ये उपरोक्त वाचा क्रमांक 7च्या शासन निर्णयातील परिशिष्टामधील गुणवत्ता यादी तयार करताना अशा विधवा महिला, अनाथ मुलींना 10 अतिरिक्त गुण देण्यात येतील. त्यासाठी खालील सक्षम प्राधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. प्रमाणपत्र असल्यास अतिरिक्त गुण दिले जातील. म्हणजे या अधिकारीकडून जर तुमच्याजवळ प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला 10 मार्क एक्स्ट्राचे मिळणार आहे, जे परीक्षेमध्ये असते. ठीक आहे. त्यानंतर अनुभवची सुद्धा काही अट दिलेली आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास उपरोक्त वाचा क्रमांक 7 मधील परिशिष्टानुसार गुणवत्ता यादी तयार करताना 5 गुण अतिरिक्त भेटेल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला भाषेचं ज्ञानसुद्धा असायला हवं, जसं उदाहरणार्थ उर्दू, हिंदी असं हे भाषेचं ज्ञान असायला हवं. यामध्ये तुम्हाला PDFमध्ये जाहिरातीमध्ये सर्व काही भेटून जाईल. तुम्ही ते व्यवस्थितरित्या वाचून घ्या, कारण आपण हे जर आता वाचत बसलो तर खूप लांब होईल आपला व्हिडिओ. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदाच्या संख्येत बदल करण्याचे तसे पद रद्द करण्याचे कोणत्याही टप्प्यावर अंशतः अथवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड यांच्या नांदेड शहर यांनी राखून ठेवलेला आहे. म्हणजे जर ही जाहिरातीमधील एखादी पद रिक्त ठेवायचं किंवा भरायचं किंवा बदल करायचं हे पूर्ण अधिकार त्यांच्याकडे असणार आहे मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, तर हे बेसिकली ऑफलाईन अर्ज होणार आहे मित्रांनो. हे बेसिकली ऑफलाईन अर्ज होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जाहिरात हे नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरून म्हणजे nanded.gov.in या वेबसाईटवरून डाउनलोड करायचा आहे. मी तुम्हाला अर्जाचा नमुना दाखवतो मित्रांनो. हा आहे अर्जाचा नमुना. इथे तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि कोणत्या क्षेत्र प्रभागात तुम्ही राहतात तिथला संपूर्ण पत्ता लिहायचा. आता हा संपूर्ण फॉर्म तुम्ही भरून ऑफलाईनरित्या तुम्हाला कलेक्टर ऑफिसला सबमिट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमची पुढील प्रोसेस सुरू होईल. ही होती जाहिरात शहरी विभागासाठी, म्हणजे नांदेडच्या प्रॉपर सिटीमध्ये. आणि ह्या शहरी विभागात तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्ही नांदेड शहरात असायला हवं आणि तिथे तुमच्यापाशी डॉक्युमेंट असायला हवं. आता आपण ग्रामीण भागासाठी पाहून घेऊया. टोटल ग्रामीण भाग म्हणजे नांदेड जिल्ह्यातील इतर तालुके जे पण असतील, जसे अर्धापूर, उमरी, माहूर, किनवट, हिमायतनगर, नायगाव, भोकर, मुखेड, देगलूर यामध्ये वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या अंगणवाडी क्रमांकात रिक्त जागे आहेत. अशी एकूण 23 पदे रिक्त आहेत मित्रांनो. एकूण 23 पदे रिक्त आहेत. तुम्ही या पदासाठी सुद्धा अर्ज करू शकता. आता इथं पण कंडिशन सेम राहणार आहे मित्रांनो, फक्त इथं एक कंडिशन चेंज राहणार आहे, ती म्हणजे की तुम्ही ह्या शहरात अर्ज करत असताना तुम्हाला ह्या शहरातील तुम्ही रहिवासी असायला हवं आणि अंगणवाडी ज्या प्रभागात आहे तिथले तुम्ही असायला हवे. त्यानंतर इथेसुद्धा मानधन तत्वावरच तुम्हाला घेतलं जाणार आहे आणि ते मानधन असणार आहे दरमहा 13,000 रुपये व मदतनीस यांना 7,500. अंगणवाडी का सेविका यांना 13,000 रुपये असणार आहे आणि जे मदतनीस आहेत त्यांना 7,500 असणार आहे. तर याची अर्ज करायची तारीख हे 23/4/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो. म्हणजे 23 तारीख एप्रिल महिन्यात ही शेवटची तारीख असणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घेऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरून तुम्हाला सुद्धा तो कलेक्टर ऑफिसला ऑफलाईनरित्या सबमिट करायचा आहे. हे झाले नांदेडचे. नांदेडमध्ये एकूण 53 पदे आहेत मित्रांनो. आणि आता लातूर विभागामार्फत सुद्धा अंगणवाडी मदतनीस मानधन तत्वावर भरती केली जाणार आहे. याची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे 19/4/2025 रोजी. यामध्ये तुम्हाला नगर परिषद निलंगा, नगरपंचायत देवणी, नगरपंचायत जळकोट, नगर परिषद अहमदपूर, नगरपंचायत शिरूर अनंतपाळ, नगरपंचायत रेणापूर अशी प्रत्येक जागी एक एक एकूण 6 पदे रिक्त आहेत मित्रांनो. इथं सुद्धा तुम्हाला अट तशीच आहे की 12वी उत्तीर्ण असायला हवं आणि महिला उमेदवार या संबंधित नगर परिषद निलंगा, देवणी, जळकोट, अहमदपूर, रेणापूर आणि शिरूर अनंतपाळ या नागरी क्षेत्रातील नगरपंचायत हद्दीतील रहिवासी असणे आवश्यक आहे मित्रांनो. इथं सुद्धा वयाची अट दिलेली आहे, किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष असायला हवं आणि विधवा महिलांसाठी वयोमर्यादा जास्तीत जास्त 40 असेल. इथे सुद्धा तुम्हाला लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल. भाषेचं ज्ञान अंगणवाडीत मदतनीस जे पद ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये रिक्त आहे अशा अंगणवाडी केंद्रामधील ज्या बोली भाषेच्या मुलांची संख्या 50% पेक्षा जास्त आहे अशा अंगणवाडीमध्ये सदर भाषेचा ज्ञान असलेल्या महिला उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. तसेच या उमेदवाराने इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, B.Ed किंवा B.Ed या शासनातील निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर 10वी 12वी पास झाला असाल तर त्यामध्ये तुम्हाला मराठी भाषा ही निवडलेली असायलाच हवी आणि ती महाराष्ट्रातील प्रत्येकाकडे असतेच, यात काही शंकाच नाही. त्यानंतर इथंसुद्धा तुम्हाला अनाथ आणि विधवा असेल तर त्यासाठी प्रमाणपत्र जोडायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला अतिरिक्त गुण भेटेल. इथे सुद्धा लातूर विभागामार्फत जी जाहिरात मिळेल त्याच्यामध्ये सुद्धा अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे 2 वर्षाचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 5 मार्क भेटले जाणार आहे. हे इथं सुद्धा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने लातूर विभागामार्फत जे जागे निघाले आहेत ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा फॉर्म लातूर जिल्ह्याच्या ऑफिशियल कलेक्टर वेबसाईट, कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरून तुम्हाला हा फॉर्म डाउनलोड करायचा आणि भरून ऑफलाईनरित्या सबमिट करायचा.
तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर जर काही शंका असतील तुम्हाला या संदर्भात तर तुम्ही नक्की कॉमेंट करा. तुम्हाला या संदर्भातील काही शंकावर उत्तर हवे असतील, काही प्रश्न असतील तर मी नक्की तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देईन. तर पुन्हा भेटूया मित्रांनो, धन्यवाद.